केंद्र सरकारच्या पर्यावरण संवेदनशील घोषित क्षेत्राला स्थानिकांचा विरोध राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून रोहा प्रांताधिकाऱ्यांना निवेदन सादर रायगड जिल्ह्यातील सात तालुक्यांमधील एकूण चारशे सदतीस गावांना केंद्र सरकारकडून पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलं आहे मात्र या केंद्र सरकारच्या निर्णयाला रायगड जिल्ह्यातील सात तालुक्यांमधील ग्रामस्थांनी तीव्र विरोध केलाय या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली रोहा प्रांताधिकारी व रोहा यांना निवेदन देत भूमिका स्पष्ट केली आहे आम्हाला या संदर्भात केंद्र कोणतीही पूर्वसूचना न देता अचानकपणे पत्र पाठवून हा निर्णय घेतलाय याला आमचा विरोध असल्याचं जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हटलंय यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते केंद्रीय पर्यावरण विभागाने पश्चिम घाट विकासासंदर्भामध्ये एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना प्रसिद्ध केलेली आहे ही अधिसूचना लोकांच्या हरकती मागवण्यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये प्रसिद्ध केलेली आहे त्यामध्ये हरकती आम्ही घेत आहोत आणि शासनाकडे पाठवत आहोत यामध्ये प्रारंभ प्रामुख्याने शेतकरी आणि स्थानिक रहिवासी यांना कोणतेही बाधा किंवा प्रतिबंध नाही आहेत असं साधारणपणे प्रथमदर्शनी दिसत आहे आपल्या किती एरियामध्ये किती संख्या गावांची रोहा तालुक्यातली शहाऐंशी गाव आहेत आणि सुधागड तालुक्यातली तेहतीस गाव आहेत माझ्या उपविभागातली रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जमिनीला इको सेन्सेटिव्ह झोन लावण्यात आलेला आहे हे षडयंत्र आहे आणि ते षडयंत्र रायगडच्या जनतेने निवडून दिलेल्या खासदार सन्माननीय सुनील तटकरे साहेब यांच्या षडयंत्रानं हा इकोसेन्सिटिव्ह झोन लागला आहे असं माझं मत आहे धनदांडग्यांच्या तिजोऱ्या भरायच्यात त्यांचे उद्योगधंदे त्यांचे रासायनिक फॅक्टऱ्या त्यातून होणारं प्रदूषण याच्यावर कोणताही उपाययोजना न राबवता गरीब शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवरती जमिनीवरती इकोसेन्सिटिव्ह झोन जर तुम्हाला लावायचाच आहे तर मग खासदार साहेबांनी आपल्या स्वतःच्या जमिनीवर सुद्धा इकोसेन्सिटिव्ह झोन लावला आहे का हाही एक प्रश्न निर्माण होतो आहे ज्या धनदांडग्यांनी ह्या रायगड जिल्ह्यामध्ये जमिनी घेतल्या त्याच्यावरती इकोसेन्सिटिव्ह झोन लागला आहे का हाही एक प्रश्न आहे म्हणून करता जर हे इकोसेन्सिटिव्ह झोन लावणार असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि यांचं हे षडयंत्र आम्ही चालू देणार नाही आम्ही रस्त्यावर उतरू आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत आम्ही शेतकऱ्यांच्या जमिनीला धक्का लागू देणार नाही आणि यांना जर कोणत्या प्रकारचा इकोसेन्सिटिव्ह झोन असेल किंवा अन्य झोन लावायचा असेल तर सरकारने आधी शेतकऱ्यांना पन्नास लाख प्रति एकरी हा मोबदला द्यावा आणि मग विकत घेतलेल्या जमिनीवर सरकारने वाटेल तो झोन लावावा शेतकऱ्यावरती ही जबरदस्ती कशासाठी आहे शेतकऱ्यांच्या जमिनीचा शून्य भाव तयार करायचा आणि नंतर ते धनाड्यांच्या घशात घालायच्या हे आम्ही कदापि होऊ देणार नाही